दर्यापूर तालुक्यातील गायवाडी गावात आपल्या राहत्या घरात पती-पत्नी यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोमवारी दुपारी एक वाजता उघडकीस आली. सदर घटना वाऱ्यासारखी गावात पसरताच मोठ्या प्रमाणात घरासमोर ग्रामस्थांनी गर्दी केली होती. विलास आत्माराम पातुर्डे वय छत्तीस वर्ष, स्वाती विलास पातुर्डे वय तीस वर्ष, राहणार गायवाडी असे आत्महत्या करणाऱ्या पती पत्नीचे नावे आहेत. घटनेच्या वेळी घरी कुणी नसताना विलास व स्वाती यांनी विष प्राशन करून आपली जीवनयात्रा संपविली. गावातील काही नागरिकांनी दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारकरता दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेत पंचनामा केला. दर्यापूर पोलिसांनी घटनेची नोंद केली असून वृत्त लिहेस्तोवर पती पत्नीचे आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. आत्महत्या करणाऱ्या पती पत्नीच्या पश्चात सात वर्षीय मुलगा व इतर आप्त परिवार आहे. पुढील तपास दर्यापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व कर्मचारी करीत आहे. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख यांचा वृत्तांत.